हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातिवली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. स्वच्छ भारत अभियानाचे औचित्य साधून खडवलीच्या जी के एस महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी राबवली स्वच्छता मोहीम. स्वच्छ भारत अभियान अंतर्गत मुंबई विद्यापीठाने सूचित केल्यानुसार शनिवार दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जी के एस कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय खडवली या कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत स्वच्छ भारत उपक्रम राबवत खडवली येथील उषा जोशी पार्क या ठिकाणी जाऊन स्वच्छता मोहीम राबवली. या धार्मिक स्थळ असलेले गणपती मंदिर तसेच आजूबाजूचा कुंभारपाडा परिसर स्वच्छ करण्यात आला. सदर महाविद्यालयाच्या संचालिका कविता शिकतोडे यांच्या मार्गदर्शनानुसार महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्रशांत तांदळे यांच्या नेतृत्वाखाली इतिहास विभाग प्रमुख प्राध्यापक दिनेश घरत तसेच प्राध्यापिका रसिका लोकरे, प्राध्यापक शेख, प्राध्यापिका रिया बांगर यांनी हा उपक्रम राबवला. या उपक्रमासाठी महाविद्यालयातील विद्यार्थी व नागरिक तसेच लोकप्रतिनिधींनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. यावेळी परिसर स्वच्छतेबाबत जनजागृतीपर घोषणा देऊन प्रबोधन करण्यात आले. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.